नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. 2025 कोणत्या नंदींनी गाजवलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, 13 नंबरला आहे MM नाना पेठनाका यांचं काळीज राजा, याने देखील 2025 गाजवलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असलेला, सध्या बॅड पॅच चालू असलेला असा आपला गरिबांची लक्ष्मी म्हणून ओळखला जाणारा घरणिकीचा राजा हा नंदी देखील 2025मध्ये चर्चेत राहिलेला आहे. पाहिजे तसं मैदान नाही गाजवता आलं, परंतु मेन मेन मैदानामध्ये, जी मोठी मैदान आहेत त्या मैदानामध्ये नक्कीच घरणिकीचा राजाने गुलाल केलेला आहे आणि आपल्या मालकाचं नाव कायम आठवणीत ठेवलेलं आहे आणि हा गरिबांची लक्ष्मी म्हणून ओळखला जाणारा नंदी आहे. यानंतर मित्रांनो, ज्या बैलानं 2025 गाजवलं तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस, सप्तहिंद केसरी म्हणून ज्या बैलाची ओळख आहे आणि ज्या बैलानं बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं अशी जोडी होती सुंदर भारतची, त्यातलाच हा सप्तहिंद केसरी सुंदर बॉस हा देखील 2025 गाजवत आहे आणि गाजवलेला आहे आणि यापुढे देखील आपलं नाव आणि आपल्या मालकाचं नाव असंच गाजवत राहील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे सुंदर देखील 2025 गाजवण्यामध्ये सक्षम ठरलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असलेला म्हणजेच संभाजीनगर एक्सप्रेस शाकीरभाई यांचा आदत किंग राजा, राजानं देखील 2025 चांगल्या प्रकारे गाजवलेला आहे. मोठ्या मोठ्या मैदानामध्ये गुलालात राहिलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेडगावचं मैदान आणि या मैदानामध्ये गुलालासाठी पात्र ठरलेला हा आदत किंग राजा याने देखील मैदाने गाजवलेली आहेत. त्यानंतर मित्रांनो, येतो तो म्हणजे उर्मिला गायकवाड यांच्या नावाने पळत होता तो अर्जुन. अर्जुन देखील 2025मध्ये भरपूर चर्चेत राहिलेला आहे आणि अर्जुनने देखील मोठमोठी मैदानं गाजवलेली आहेत. हिंदकेसरी मैदान असो, महाराष्ट्र केसरी मैदान, अर्जुन या मैदानामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे पळालेला आहे. यानंतर मित्रांनो, येतो तो म्हणजे शिरसवडीची रायफल. शिरसवडीची रायफल सगळ्यांनाच माहीत आहे. या रायफलने पेडगावच्या मैदानात एक नंबर केलेला, ओपनला एक नंबर केला आणि दुसऱ्या दिवशी देखील फायनलच्या गुलालासाठी पात्र झालेली गाडी आहे ही. 2025 असं म्हणता येईल की शिरसवडीच्या रायफलनं सुद्धा चांगल्या प्रकारे गाजवलेला आहे. यानंतर येतो तो म्हणजे नुकत्याच झालेल्या फॉर्च्युनरच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखननं देखील 2025 गाजवलेलं आहे आणि सर्वात मोठं मैदान झालेलं श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचा मानकरी ठरलेला आपला लखन.
लखन देखील 2025 अतिशय चांगल्या प्रकारे गाजवत आहे. जाईल त्या मैदानामध्ये गुलालासाठी पात्र ठरत आहे आणि आपल्या मालकाचं आणि आपलं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस करत आहे हा असा लखन. यानंतर मित्रांनो 25-26 म्हणजेच आपला नाना प्रधान घोट यांचा घोटचा सर्जा, रॉकेट म्हणून ओळखला जाणारा असा आपला घोटचा सर्जा. आणि हा सर्वांनाच माहीत आहे 2025मध्ये काय कहर केलेला आहे. मोठमोठ्या मैदानामध्ये एक एक नंबरचा मान पटकावलेला आहे असा आपला घोटचा सर्जा हा देखील चांगल्या प्रकारे पळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपला रणजित निंबाळकर सरांची आठवण ज्या बैलाकडे बघून येते तो आपला वेगाचा शेवट म्हणून ओळखला जाणारा सर्जा. सर्जानं देखील 2025 अतिशय चांगल्या प्रकारे गाजवलेला आहे. मोठमोठ्या मैदानामध्ये जाऊन गोल केलेला आहे. यानंतर मित्रांनो येत आहे तो म्हणजे आपला उर्मिला माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा. राजानं आदत वयापासूनच धुमाकूळ घालायला सुरुवात केली. मोठमोठ्या मैदानामध्ये, ओपनच्या मैदानामध्ये जाऊन याने गुलाल केलेला आहे आणि महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये एक नंबर घरच्या गाडीने केलेला अर्जुन आणि राजा. त्यामुळे राजानं देखील अतिशय चांगल्या प्रकारे मैदानं गाजवलेली आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो येतो तो म्हणजे आपला व्हाईट गोल्ड, बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार. बऱ्याच मैदानामध्ये बकासूरसोबत पळून एक नंबर केलेला असा आपला कारोंडेकरांचा चिक्या. चिक्या देखील 2025मध्ये मोठमोठ्या मैदानामध्ये होता आणि मैदानं देखील गाजवलेले आहेत. आणि यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, पब्लिकचं भिताड या नावाने प्रसिद्ध असलेला राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा पब्लिकचा भिताड म्हणून ओळखला जाणारा मथुर. मथुरने देखील 2025 अतिशय चांगल्या प्रकारे गाजवलेला आहे. मोठमोठ्या मैदानामध्ये मथुर फायनलसाठी पात्र झालेला आहे. जसं की पेडगाव असो, आत्ता झालेलं फॉर्च्युनरचं मैदान, या मैदानामध्ये ट्रॅक्टरचा मानकरी ठरलेला आहे तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका मथुर. आणि एक नंबरला मित्रांनो नाव सांगायची गरज नाही, फोटो बघूनच सर्वांना कळालेलं असेल की 2025 असो वा 2024 असो कोणी गाजवलं तर मित्रांनो आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी बकासूर. आणि ज्या मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतलेला आहे, एक नंबर केलेला आहे. अनेक नवीन नवीन नंदींना घेऊन पळाला, टॉपला पळाला, नवीन नंदींना उजेडात आणला असा आपला बकासूर. आणि नुकत्याच झालेल्या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये देखील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला आपला हिंदकेसरी बकासूर. हे होते 2025 गाजवलेले काही चर्चेतले आणि टॉपचे नंदी. यानंतर आपण आदतचे नंदी बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.